शिरीष महाराज मोरे यांचे आपल्या पत्नीला पत्र. माझी लाडकी पिनू प्रियंका, आता कुठे तुझा हात पकडला होता, आपलं आयुष्य आता कुठे फुलायला लागलं होतं. आणि मी जातोय. तुझ्यासोबत अजून खूप काळ घालवायचा होता. म्हणूनच तुला भेटून मग ही चूक करत आहे. मी हात जोडून तुझी माफी मागतो, मला माफ कर. आयुष्यात सर्वात जास्त मी कोणाचा अपराधी असेल तर तो तुझा आहे. मी तुला न्याय नाही देऊ शकलो. कुंभमेळा राहिला, वारी राहिली, किल्ले राहिले, वारी दर्शन राहिलं, सगळंच राहिलं. मी काहीही न देता देखील माझ्या झोळीत तू भरभरून दान टाकलंस. तू खूप गोड आहेस आणि निस्वार्थीसुद्धा. खूप काही बोलता येईल. जप स्वतःला. एवढं थांबलीस पण आता मीच नसेल त्यामुळे तू थांबू नकोस, पुढे जा. आणि हो, आमची नवरीबाई, तुझी सगळी स्वप्न उद्ध्वस्त करून मीच चाललोय. खूप गोड आहेस गं तू प्रियंका. तिला कधी वेळ देता आला नाही. तिच्यासाठी चांगला मुलगा बघा, नाहीतर ती लग्न करणार नाही. मी हात जोडून माफी मागतो. खूप मोठी हो आणि खूप कष्ट झाले आता. वर्क फ्रॉम होम कर. माझ्याकडून खूप वेळा खूप चुका झाल्या, मला माफ कर. तुझाच आहे शिरीष.